पारनेर तालुक्यातील 114 ग्रामपंचायतीसाठी सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. पारनेर, शिवराय न्यूज. तालुक्यातील 114 ग्रामपंचायतीसाठी सरपंच पदाचे आरक्षण बुधवारी जाहीर करण्यात आले. तहसील कार्यालयात तहसीलदार गायत्री सौदाणे व नायब तहसीलदार गणेश अढारी यांनी आरक्षण यादी प्रसिद्ध केली. यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, मागास प्रवर्ग व सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षणाचे प्रमाण पुढीलप्रमाणे आहे. अनुसूचित जातींसाठी आरक्षित गावे 6: पिंपळनेर, मळरूप, राजणगाव मशीद, अस्तगाव, जामगाव, किन्ही. अनुसूचित जमातीसाठी आरक्षित गावे 8: म्हसेखुर्द, गुणारे, भाळवणी, निघोज, लोणी हवेली, वडगाव अंमली, म्हसणे, म्हस्केवाडी. मागास प्रवर्गासाठी आरक्षित गावे 31: राळेगण थेरपाल, जातेगाव, बाबुर्डी, चोंभूत, गारगुंडी, जाधववाडी, काळकूप, खडकवाडी, कुरत, पळवे बुद्रुक, पठारवाडी, पुणेवाडी, राळेगणसिद्धी, रायतले, वाघुंडे खुर्द, विरोली, यादववाडी, गारखिंडी, शेरीकसारे, जवळा, वडझिरे, अबधूप, वडुले, पळशी, सुपा, कारेगाव, वनकुटे, पाडली, राजणगाव, गटेवाडी, भोंद्रे, ढोकी. सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव गावे 69: अक्कलवाडी, अळकुटी, बाभुळवाडे, भांडगाव, भोयरे गांगर्डा, चिचोली, दैठणे गुंजाळ, दरोडी, देसवडे, देवी भोयरे, ढवळपुरी, धोत्रे बुद्रुक, डिकसळ, गांजी भोयरे, घाणेगाव, गोरेगाव, हंगा, हट्टलखिंडी, हिवरे कोरडा, कडूस, काकणेवाडी, कळस, कान्हूर, करंदी, कर्जुलेहऱ्या, कासारे, कातळवेढा, कोहोकडी, लोणी मावळा, मांडवे खुर्द, मावळेवाडी, म्हसोबा झाप, मुक्षी, नांदूर पठार, नारायणगव्हाण, पाडळी दर्या, पडळी, कान्हूर, पळसपूर, पानोली, पिंपळगाव रोठा, पिंपळगाव वर्तुक, पिंपरी गवळी, पिंपरी जलसेन, पिंपरी पठार, पोखरी, रांधे, रेनवाडी, रुईछत्रपती, सांगवी सूर्या, सारोळा, आडवाई, सावरगाव, शहापूर, शिरापूर, सिद्धेश्वरवाडी, टाकळी ढोकेश्वर, तिखोल, वडगाव दर्या, वडगाव सावताळ, वडनेर बुद्रुक, वडनेर हवेली, वाघुंडे बुद्रुक, वाळवणे, वारणवाडी, वासुंदे, वेसदरे, वाडेगव्हाण, पाबळ, पाडळी, आळे, पळवे खुर्द.
50% याप्रमाणे 16 पदांचं आरक्षण काढायचं आहे. त्यानंतर उरलेले जे काही ग्रामपंचायती आहेत त्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी म्हणजे 69 ग्रामपंचायती ह्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित करायच्या आहेत आणि त्यापैकी 35 ह्या महिलांसाठी, सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित करायच्या आहेत. अशा एकूण 114 ग्रामपंचायतीसाठी आपल्याला सरपंच पदाचं आरक्षण काढायचं आहे आणि त्यापैकी 58 ग्रामपंचायती या महिलांसाठी राखीव राहतात. आज फक्त आपण जे काही प्रवर्ग निहाय आरक्षण आपल्याला काढायचं आहे ते आपण काढणार आहोत. महिलांसाठी जे काही आरक्षणाची सोडत होणार आहे ती दिनांक 25/4/2025 रोजी याच ठिकाणी माननीय प्रांत साहेब यांच्या अध्यक्षतेखाली होईल. आत्ता जे काही आपल्याला पारनेर तालुक्याचं जे काही आरक्षण काढायचं आहे तर त्याबाबत मी मॅडमला विनंती करतो की आपण त्याची कार्यवाहीसाठी सुरुवात करावी.
सर्वांना नमस्कार. माननीय जिल्हाधिकारी महोदय अहिल्यानगर यांच्या आदेशान्वये आज आपण ही आरक्षण सोडत बैठक आयोजित केलेली आहे. आपल्याला निवासी नायब तहसीलदार आढाणे साहेब यांनी आपल्याला कशा पद्धतीने आपण काढणार आहोत ते आपल्याला समजून सांगितलंय. आपल्या 114 ग्रामपंचायती आहेत, त्यापैकी आपल्या तालुक्यातल्या 3 ग्रामपंचायती अशा आहेत की त्याचं आरक्षण आपण काढलं होतं, परंतु त्यामुळे आपल्या अजून निवडणुका झालेल्या नाहीत. म्हणून 114 पैकी ज्या 3 ग्रामपंचायती आहेत ज्याच्या अद्यापर्यंत त्या निवडणुका झालेल्या नसल्यामुळे त्या आरक्षणाचा वापर झाला नाही, अशा आहे म्हसे खुर्द, वडनेर हवेली आणि राळेगण थेरपाळ या 3 ग्रामपंचायती आपल्याला वगळाव्या लागतील असं माननीय जिल्हाधिकारी महोदयांचा लेखी आदेश आहे. त्याच्यामुळे आपण 114 पैकी ह्या 3 वगळणार, म्हणजे आपण एकूण 111 ग्रामपंचायतीचं आज आपण आरक्षण काढणार आहोत.
याच्यामध्ये वडनेर हवेली ही सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित होती, म्हसे खुर्द ही अनुसूचित जमातीसाठी राखीव होती आणि राळेगण थेरपाळ ही नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी आरक्षित होती. ही आपण ज्यावेळेस आरक्षण काढणार आहे त्या संवर्गाचं, त्यावेळेस आपण ह्या तीन ग्रामपंचायतींचं कन्सिडर करून त्या वगळून आपण पुढचं आरक्षण काढणार आहोत.
ह्या ज्या 3 ग्रामपंचायती आहेत ज्या यापूर्वी रिझर्व्ह झाल्या त्या हे त्या त्या कॅटेगरीत धरले जातील. या 3 ग्रामपंचायती ते आता तुमच्या पुढच्या प्रोसिडिंगला तुमच्या लक्षात येईल. कोणाला द्यायचं कोणत्या म्हटलं?
आता जे सांगितलं तुम्ही त्यांना लागू होणार का ते मागचं सांगितलं?
नाही नाही, आता ज्या 3 ज्या राहिलेल्या आहेत त्या याच्या पुढच्या याच्यात लागू होतील, ज्या त्या काढणार नाही आपण. सपोज म्हसे खुर्द ST साठी आहे, आता ST साठी आपल्याला 6 काढायचे आहेत. सॉरी एस म्हसे उदाहरण देते मी. सपोज म्हसे खुर्द ही ST साठी रिझर्व्ह आहे, आता आपल्याला ST साठी 8 काढायचे आहेत, तर ऑलरेडी म्हसे खुर्द आहे म्हणून ती एक कन्सिडर होईल, मग आपण 7च काढणार, म्हणजे असून तो असा तो 8चा कोटा पूर्ण होणार. तसं आम्ही प्रत्येक वेळेस तुम्हाला शंका असेल तर तुम्ही आम्हाला विचारू शकता. काही काही गोष्टी आम्ही तुम्हाला याच्यावर पण दाखवणार आहोत. काही तुम्हाला समजलं नाही तर आम्हाला विचार, आम्ही तुम्हाला सांगतो. आता आपण सर्वप्रथम SC अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी आपण आरक्षण काढणार आहोत. तर आरक्षण SC साठी आपल्याला 6 पदांसाठी 6 ग्रामपंचायतीचं आरक्षण काढायचं आहे. त्याच्यासाठी
मॅडम, आत्ता ज्या तीन ग्रामपंचायती तुम्ही सांगितल्या, वडनेर हवेली, राळेगण थेरपाळ आणि मसे, वडनेर हवेलीचं कोणतं आहे?
येस. हां,
जे मागं निघलेले तेच ग्रामपंचायत?
हो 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 हो,
सर्वसाधारण काय?
सर्वसाधारण.
नाही, सर्वसाधारण महिला का पुरुष?
नाही, आज एक लक्षात घ्या, आज महिलाचा काहीच विषय नाही, आज ते परवा होईल. आज महिला या विषयावर भाष्य नाही.
प्रश्न हा आहे की सर्वसाधारण तुम्ही आता जे म्हणले ना की सर्वसाधारण आहे, सर्वसाधारण काय?
बोला मी तेच. आता आपल्याला रावसाहेबांनी वाचून दाखवलं की आपल्या 114 ग्रामपंचायतीपैकी अनुसूचित जातीसाठी आपण 6 ग्रामपंचायत आरक्षित करणार आहोत. अनुसूचित जमातीसाठी 8 ग्रामपंचायती आरक्षित करणार आहोत. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 31 ग्रामपंचायती आरक्षित करणार आहोत आणि उर्वरित ज्या आहेत त्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी 69 ग्रामपंचायती आरक्षित करणार आहोत. अशा आपण 114 ग्रामपंचायतीचं आरक्षण काढणार आहोत. पुन्हा एकदा सांगते, आज फक्त आपण आरक्षण काढणार आहोत. त्यात मग महिला की पुरुष हे आपला परवा 25 तारखेला 12 वाजता माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली आपण महिला आरक्षणाची सोडत काढणार आहोत. आज फक्त प्रवर्गनिहाय आरक्षण काढणार आहोत. आता आपल्याला सर्वप्रथम अनुसूचित जातीच्या ग्रामपंचायतीचे आरक्षण करायचे आहे. त्यासाठी 1995, 2000, 2005, 2010, 2015 आणि 2020 यावेळी जे आपले ग्रामपंचायत इलेक्शन झाले होते, यावेळी ज्या ग्रामपंचायतींमध्ये SC होत्या, SC आरक्षण होतं, त्या ग्रामपंचायती आपण आता वगळणार आहोत. अशा आपल्या एकूण 44 ग्रामपंचायती होत्या. 114 पैकी 44 ग्रामपंचायती ह्या मागील 6 पंचवार्षिक मध्ये आरक्षित झालेल्या होत्या. अशा 44 ग्रामपंचायती असल्यामुळे त्या 44 ग्रामपंचायती आपण यातून वगळणार आहोत. आता त्या ग्रामपंचायती तुम्हाला वाचून दाखवते ज्या यापूर्वी आरक्षण होऊन गेलेल्या आहेत. त्या आहेत 1995 ते 2000 मध्ये होत्या अब्दू, वाडेगव्हाण, वडगाव आमली, कुरुंद, वडुले, पळवे बुद्रुक, सुपा, दैठणे गुंजाळ. 2000 ते 2005 मध्ये आरक्षित होत्या चौफुल, गारखिंडी, नारायणगव्हाण, भोयरे गांगर्डा, वनकुटे, पाडळी रांजणगाव, राळेगण सिद्धी, रुई छत्रपती. 2005 ते 2010 मध्ये होत्या मांडवे खुर्द, देसवडे, जवळा, हंगा, टाकळी ढोकेश्वर, वाळवणे.
पळवे खुर्द, धोंद्रे 2010 ते 2015 मध्ये होत्या. पोखरी, करंदी, चिंचोली, पानोली, हत्तलखिंडी आणि मसने 2015 ते 2020 मध्ये होत्या. आपदूप, वाडेगव्हाण, वडगाव आमली, वडुले, कुरुंद, दैठणे गुंजळ, पळवे बुद्रुक, विरोली आणि 2020 ते 2025 मध्ये होत्या गुणोरे, घाणेगाव, पाबळ, जातेगाव, धोत्रे बुद्रुक आणि वाघुंडे बुद्रुक. या 2095 पासून तर 2025 पासून पर्यंत म्हणजे मागील 6 पंचवार्षिकला याच्यामध्ये SC येऊन गेलेल्या असल्यामुळे ह्या 44 ग्रामपंचायती आपण वगळत आहोत.
समोर समोर जे काही स्क्रीन लावलेलं आहे त्याच्यामध्ये आपण त्या सगळ्या ग्रामपंचायतीचा चार्ट मेन्शन केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण हे अनुसूचित जातीची जी काही लोकसंख्या आहे त्याच्या उतरत्या क्रमाने सगळ्या ग्रामपंचायती लावलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये कोणत्या वर्षी त्याला आरक्षण दिलेलं आहे ते पण नमूद केलेलं आहे. तर ते आपण स्क्रीनवरती पाहू शकता.
आता ह्या 44 सोडून उर्वरित ग्रामपंचायतीमध्ये 2011च्या लोकसंख्येने उतरत्या क्रमाने आपल्याला 6 ग्रामपंचायती SC साठी काढायच्या आहेत. म्हणून पहिल्या 6 ज्या ग्रामपंचायती आहेत 2011च्या SC प्रवर्गाच्या म्हणजे अनुसूचित जाती प्रवर्गाच्या लोकसंख्येच्या उतरत्या क्रमाने 1 ते 6 ग्रामपंचायतीची जी लोकसंख्या आहे पहिल्या 1 ते 6 ज्या आहे त्या आपण म्हणून ते आपल्याला कंटिन्यू धरावं लागेल. म्हणून ते एक गेल्यावर उरतं आपल्याला 30. मग आपल्याला आता सध्या 30 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचं आरक्षण काढायचं आहे. त्यापैकी पण एक वडनेर हवेली जे आहे हे आपलं सर्वसाधारणसाठी यापूर्वीच राखीव झालेलं आहे.
म्हणजे आपल्याला ज्या ग्रामपंचायती आरक्षणासाठी कन्सिडर करायच्या आहेत त्या वडनेर हवेली वगळून, SCच्या ज्या काही निघालेल्या आहेत त्या वगळून, STच्या वगळून उर्वरित ज्या काही ग्रामपंचायती आहेत त्या आपल्याला आता आरक्षण काढताना कन्सिडर करायच्या आहेत.
राखीव म्हणजे सर्वसाधारणला केलंय ते, म्हणजे 31 काढायचे आहेत. त्याच्यापैकी एक आपली वडनेर हवेली गेली, दुसरी आपण राळेगण थेरपाळची जी आहे ती SC ची होती, अनुसूचित जाती सॉरी राळेगण थेरपाळ आपण नामापुराची काढलेली आहे म्हणून ती एक कमी झाली. अनुसूचित जातीच्या 6 त्या आपल्याला वगळाव्या लागतील, ज्या 6 ग्रामपंचायती झाल्यात. अनुसूचित जमातीच्या 8 आहेत त्या आपल्याला वगळाव्या लागतील आणि उरल्या किती उरतात?
आपलं म्हणजे पारनेर तालुक्यातील 114 ग्रामपंचायतीपैकी सन 2025 साठी नागरिकांचा मागास प्रवर्गाकरता एकूण 31, हे पूर्ण वाचून दाखवते ना, 31 ग्रामपंचायतीचे सरपंच काढण्याचे आदेश आहेत.
आता
त्यापैकी राळेगण थेरपाळ हे पूर्वीच नामापरासाठी आरक्षित आहे, म्हणजे 30 उरतात. परंतु त्याच्यानंतर अनुसूचित जातीसाठी 6 ग्रामपंचायती, अनुसूचित जमातीसाठी 8, अशा एकूण 14 ग्रामपंचायतीचं आरक्षण यापूर्वी काढलेलं आहे. वडनेर हवेली आणि राळेगण थेरपाळ वगळून 98 ग्रामपंचायती या नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या सरपंच पदाच्या आरक्षणासाठी सोडतीसाठी उपलब्ध आहेत आपल्याला. आता याच्या पुढचा टप्पा अतिशय महत्वाचा आहे. मुंबई ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच निवडणूक 1964.
याच्या अगोदर एक सांगतो, आपण 1995 साली नामाप्रसाठी 30 जागा आरक्षित होत्या. सन 2000 मध्ये एकूण 30 जागा आरक्षित होत्या. तसेच 2005 मध्ये पण 30 जागा आरक्षित होत्या. 2010 मध्ये 31 जागा ज्या काय आहेत त्या नामप्रसाठी राखीव होत्या. 2015 आणि 20 साठी 31 जागा राखीव होत्या.
आता यामध्ये 1995 मध्ये एकदा आरक्षण मिळालं नागरिकांचा मागास प्रवर्ग, परंतु त्याच्यानंतर 2025 पर्यंत म्हणजे 95 ला मिळाल्यानंतर 2025 पर्यंत एकदाही न मिळालेल्या ग्रामपंचायतीची संख्या अशी आपण काढलेली आहे, तर ती आहे हो ना, मग तेच सांगते ना, 95 मध्ये एकदा काढलं, परंतु 2025 पर्यंत ती एकदा रिपीट झाली नाही, अशी एक ग्रामपंचायत आपल्याकडे येथे आहे, ती आहे जातेगाव. पहिली आपली राळेगण 31 पैकी एक राळेगण थेरपाळ फिक्स आहे. आता दुसरी जी आली ती अशी आली की 95 नंतर 2025 पर्यंत एकदाही रिपीट न झालेली ग्रामपंचायत अशी आहे जातेगाव. म्हणून आपण 2 नंबरची जी ग्रामपंचायत आहे जातेगाव ही नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी रिझर्व्ह होत आहे. त्याच्यानंतर 2095 नंतरच्या 2000 मध्ये
2000 मध्ये ज्या काही ग्रामपंचायती झालेल्या आहेत त्या पुन्हा रिपीट झालेल्या आहेत. म्हणजे अशी कोणतीच ग्रामपंचायती नाही ती फक्त एकदा झालेली आहे.
हा,
त्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला कोणतीही अशी फक्त एकदा निवडणूक झाली आहे बाबा त्या आरक्षण पडलेलं आहे असं एक पण आढळलेली नाही आहे.
त्याच्यानंतर 2005, त्याच्यानंतरचा तिसरा जो टप्पा आहे 2005 सालापासून एकदा दोन आणि ह्या एकदाच आरक्षित झाल्यामुळे ह्या 15 अशा झाल्या 17, आपल्याला काढायचे आहे 31.
17.
हा 31 बरोबर. मग आता किती उरतात? 14 उरल्या. हा
OBC परत सांगा मॅडम काय.
नाही, आता पहिले ह्या झाल्या 17, अजून 14 काढायचे आहेत ना पुढच्या. आता पुढचा सगळ्या झाल्यावर मग एकदम वाचून दाखवते ना.
आता आपण 2005च्या टप्प्यापर्यंत आलेलो आहे.
हा
आता त्याच्या पुढचा जो टप्पा आहे 2010चा, त्याच्यामध्ये अशा 20 ग्रामपंचायती आहेत की त्यांचं आरक्षण हे फक्त एकदाच हे झालेलं आहे, म्हणजे त्या रिपीट झालेल्या नाही आहेत. तर त्या ग्रामपंचायती आहेत
नाही, त्याच्यापैकी पण 20 आहे, त्याच्यापैकी माळकूप ही काय इथे लिहिलंय, त्याच्यापैकी पण ज्या 20 उरतात त्या 20 पैकी माळकूप ही अनुसूचित जाती करता व निघोज ही अनुसूचित जमाती करता ह्या गेल्या 20 पैकी, त्या वगळल्या जातील.
नाही, हा त्या माळकूप आणि अगोदर आरक्षण निघालेलं आहे, त्यामुळे त्यावरून आपण
हा त्यास्तव सदरच्या ग्रामपंचायतीत वगळून उरलेल्या 18 पैकी आपल्याला 14 काढायच्या आहेत. त्यासाठी आता आपल्याला 18 पैकी 14च काढायच्या आहेत. मग त्या 14 कोणत्या काढायच्या यासाठी आपण चिठ्ठ्या टाकणार आता. इथपर्यंत आपल्याला कोणाला काही शंका?
त्या ग्रामपंचायती
त्या ग्रामपंचायती ज्या आहेत 18, त्या आहेत अब्दुल, भोंद्रे, ढोकी, गारखिंडी, गटेवाडी, जवळा, कारेगाव, पाबळ, पाडळी आळे, पाडळी रांजणगाव, पळशी, पळवे खुर्द, शेरीकासारे, सुपा, वनकुटे, वाडेगव्हाण, वडुले आणि वडचिरे. आता ह्या 18 ग्रामपंचायतीच्या आपण चिठ्ठ्या टाकणार आहोत आणि या चिठ्ठ्यांपैकी आपल्याला चिठ्ठीने 18 पैकी ज्या 14 येतील त्या OBC साठी ह्या 14 आणि आधीच्या काढलेल्या 17 अशा 31 होतील. बाळा तुझं नाव काय?
मॅडम, एक विचारायचं होतं.
एक मिनिट. ऋत्विक संदीप खेडकर. ऋत्विक संदीप खेडकर कितवीत आहे बाळा? कितवीला आहे?
ओबीसी महिला झाली.
हा चौथीचा मुलगा आहे. याच्या हाताने आपण 18 पैकी 14 ग्रामपंचायतीच्या चिठ्ठ्या टाकणार आहे. या मुलाबद्दल कोणाला काही ऑब्जेक्शन, काही आक्षेप? याच्या हाताने चिठ्ठ्या काढ्या चालतील आपल्याला? विचारा साहेब आपलं काय म्हणणं.
माझं काय म्हणणं आहे की आमची OBC महिला 2005 पासून.
18 ग्रामपंचायती आपण आलेले आहेत.
2010मध्ये डॉक्टर खोडदे नव्हते का? ते कुणबी मध्ये ओबीसी मधनं झालं.
त्याच्यात नाव आलंच नाही का?
नाही आलं.
एक मिनिट.
ते विचारा.
दाखव बसून घ्या बरं, गडबड करू नका.
त्यांना ते पहिले 15 वाचा ना, पहिले 15 वाचा ना.
तुम्हाला आम्ही पुन्हा एकदा सांगतो, गडबडीत आमचं थोडीफार चूक झाली तर आमच्यावर आम्हाला अडचण येऊ शकते. कृपया शांतता घ्या. ज्यांचं काम झालं असेल त्यांनी बाहेर निघून जा प्लीज. आम्ही तुम्हाला विनंती करतो, शांत बसा.
अब्दुल बोंद्रे,
ठीक आहे. भोंद्रे, दाखवून घ्या सगळ्यांना. ढोकी,
डोकी,
गारखिंडी, गारखिंडी, गटेवाडी.
जवळा, कारेगाव.